नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया धीरूभाई अंबानी यांच्या प्रेरणादायी विचाराने. ते म्हणतात, जर तुम्ही तुमचे स्वप्न साकारत नसाल तर तुम्हाला दुसरे कोणीतरी त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी कामाला लावेल. त्यामुळे दुसऱ्यांसाठी मेहनत न घेता स्वतःच्या स्वप्नांसाठी झटण्याचा प्रयत्न करा. आज आहे पाच ऑक्टोबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी doctor A P J Abdul Kalam यांना इंदिरा गांधी राष्ट्रीय एकात्मता पुरस्कार जाहीर करण्यात आला होता. इंदिरा गांधी पुरस्कार किंवा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण व विकास पुरस्कार हा इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टकडून दरवर्षी त्यांच्या जन्मदिनी एकोणीस नोव्हेंबरला दिला जातो. हा एक ख्यातनाम पुरस्कार आहे. हा पुरस्कार जगामधील अशा व्यक्ती किंवा संस्थेला दिला जातो ज्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर शांतता व एकात्मता राखण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कुसुमाग्रज प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा जनस्थान पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री इंदिरा संत यांना जाहीर झाला. शिक्षकी पेशा स्वीकारलेल्या इंदिरा संतांनी लहान मुलांच्या कथा लिहून आपल्या लिखाणाला प्रारंभ केला होता. एकोणीसशे पन्नासच्या दशकात त्यांनी स्त्रीवादी कविता लिहिण्यावर आपले लक्ष केंद्रित केले. आई, पत्नी, मुलगी या नात्यांमधून भारतीय स्त्रीचे दिसणारे खडतर जीवन त्यांनी आपल्या कवितांमधून हळुवारपणे मांडले आहे. इंदिरा संत आणि त्यांचे पती नारायण संत या दोघांच्या कवितांचा एकत्रित असा संग्रह सहवास या नावाने एकोणीसशे चाळीसला प्रसिद्ध झाला. दुर्दैवाने ना मा संत यांचे एकोणीसशे शेहेचाळीस साली निधन झाले. वेळीच सावरून या घटनेचा इंदिरा संत यांनी आपल्या कवितेवर परिणाम होऊ दिला नाही. विशुद्ध रूपातील इंदिरा संत यांची कविता टीकाकार तसेच काव्यरसिकांनी उचलून धरली. आज मितीला इंदिरा संत यांची सुमारे पंचवीस पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. रमेश तेंडुलकर यांनी इंदिरा संत यांच्या निवडक कविता मृण्मयी या नावाने एकोणीसशे ब्याऐंशी साली संपादित करून प्रसिद्ध केल्या. एकोणीसशे एकोणनव्वद साली पाच ऑक्टोबर या दिवशी मीरासाहेब फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयातील पहिला महिला न्यायाधीश बनल्या. भारतातून एवढ्या मोठ्या पोस्टवर जाणाऱ्या त्या पहिल्या महिला होता. फातिमा बीबी यांचे पूर्ण नाव मीरासाहेब फातिमा बीवी असे आहे. त्यांचा जन्म तीस एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी केरळमधील पट्टनमतिट्टा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मीर साहेब तर आईचे नाव खदीजा बीबी आहे. फातिमा बीबी यांनी त्रिवेंद्रम येथून बी एस सीची व तिरुवनंतपुरम या शहरातून बी एल ही पदवी घेतली.
चौदा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये फातिमा उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश या पदावर नियुक्त झाल्या आणि एकोणतीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी त्या सेवानिवृत्त झाल्या. सहा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून त्यांची निवड झाली. अशा प्रकारे त्या सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या महिला जस्टिस झाल्या. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार एक या काळात त्या तमिळनाडूच्या राज्यपाल होत्या. एकोणीसशे बासष्टमध्ये डॉक्टर नो हा पहिला जेम्स बॉन्ड पट आजच्याच दिवशी प्रसिद्ध झाला. ब्रिटिश कादंबरीकार इयान फ्लेमिंग यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली बनवलेले जेम्स बॉन्ड हे काल्पनिक पात्र आहे. जेम्स बॉन्ड हा एक ब्रिटिश गुप्तहेर असून तो खात्यामध्ये झिरो झिरो सेवन या सांकेतिक नावाने ओळखला जात असतो. इयान फ्लेमिंग बॉन्डवर सहा कादंबऱ्या व दोन लघुकथा लिहिल्या आहेत. एकोणीसशे चौसष्टमधील फ्लेमिंग यांच्या मृत्यूनंतर इतर सहा लेखकांनी बॉन्डच्या पात्रावर आधारित कथा लिहिल्या. जेम्स बॉन्ड नायक असलेले आजवर चोवीस चित्रपट प्रदर्शित झाले असून ते जगभर बॉन्डपट म्हणून ओळखले जातात. त्यामधील सर्वात प्रथम चित्रपट आजच्याच दिवशी एकोणीसशे बासष्टमध्ये तर एकोणीसशे पंधरामध्ये स्पेक्टर हा चित्रपट प्रसिद्ध झाला. हे चित्रपट अत्यंत यशस्वी ठरले असून जेम्स बॉन्डच्या पात्राची स्टाईल, रुबाब तसेच चित्रपटांमधील संगीतासाठी ओळखले जातात. आजवर सहा वेगवेगळ्या सिनेनायकांनी या चोवीस चित्रपटांमध्ये जेम्स बॉन्ड यांची व्यक्तिरेखा साकारली आहे. पंडित नेहरूंच्या हस्ते हिंदुस्तान मशीन टूल्स या कारखान्याचे उद्घाटन एकोणीसशे पंचावन्न साली आजच्याच दिवशी झाले. भारताच्या औद्योगिक विकासात हिंदुस्तान मशीन टूल्स या कारखान्याचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. एकोणीसशे दहा साली पोर्तुगालमधील राजसत्ता पाच ऑक्टोबर या दिवशी संपुष्टात आली व ते प्रजासत्ताक राज्य बनले. पोर्तुगाल हे पश्चिम युरोपमधील इबेरिया द्वीपकल्पावर वसलेला एक देश आहे. पोर्तुगाल युरोपातील सर्वात पश्चिमेकडील देश आहे. या देशाच्या उत्तर व पूर्वेला स्पेन हा देश तर दक्षिणेला व पश्चिमेला अटलांटिक महासागर आहे. लिस्बन ही पोर्तुगालची राजधानी व तेथील सर्वात मोठे शहर आहे. अठराशे चौसष्टमध्ये आजच्याच दिवशी एका भीषण चक्रीवादळामुळे कोलकात्यात सुमारे साठ हजार जण मृत्युमुखी पडले. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आजच्याच दिवशी इंग्लिश अभिनेत्री केट विन्सलेट यांचा जन्म झाला. क्रिकेटपटू माधव आपटे यांचा जन्म एकोणीसशे बत्तीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. गुजरातचे राज्यपाल कैलाशपती मिश्रा यांचा जन्म एकोणीसशे तेवीसमध्ये पाच ऑक्टोबर या दिवशी झाला.
पाच ऑक्टोबर एकोणीसशे बावीस या दिवशी शंकरसिंग रघुवंशी या शंकर जयकिशन म्हणून प्रसिद्ध असलेल्या संगीतकार जोडीमधील शंकर यांचा जन्म झाला. यदुनाथ दत्तात्रय थत्ते या पत्रकार, समाजसेवक, लेखक, चरित्रकार, साधना मासिकाचे संपादक यांचा जन्म एकोणीसशे बावीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. यदुनाथ थत्ते हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते, तसेच उत्तम मराठी साहित्यिक होते. साने गुरुजी यांचा त्यांच्यावर प्रभाव होता व साने गुरुजी यांच्या साधना साप्ताहिकाचे ते संपादक होते. किशोरीलाल घनश्यामलाल मशरूवाला यांचा जन्म अठराशे नव्वदमध्ये आजच्याच दिवशी झाला. किशोरीलाल मशरूवाला हे तत्वज्ञ होते. गांधीजींच्या हत्येनंतर साडेचार वर्षे ते हरिजन याचे संपादक होते. ॲपल कम्प्युटर्स व ॲपल कंपनीचा सहसंस्थापक स्टीव्ह जॉब्स यांचे निधन दोन हजार अकरामध्ये आजच्याच दिवशी झाले. संसदपटू व फॉरवर्ड ब्लॉकचे सरचिटणीस चित्त बसू यांचे निधन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये पाच ऑक्टोबर या दिवशी झाले. बॅरिस्टर परशुराम भवानराव तथा अप्पासाहेब पंत या नामवंत मुत्सद्दी, एकोणीसशे पंचावन्नचे पद्मश्री विजेते व इजिप्त, नॉर्वे, ब्रिटन इत्यादी देशांमधील भारताचे राजदूत यांचे निधन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आजच्याच दिवशी झाले. पाच ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव हा स्मृतिदिन आहे रामनाथ गोयंका यांचा. रामनाथ गोयंका हे इंडियन एक्सप्रेस वृत्तसमूहाचे संस्थापक होते, तसेच स्वातंत्र्य चळवळीतील नेते होते. रामनाथ गोयंका हे भारतीय वृत्तप्रकाशक होते. त्यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये इंडियन एक्सप्रेस सुरू केले. विविध इंग्रजी आणि प्रादेशिक भाषेच्या प्रकाशनातून इंडियन एक्सप्रेस ग्रुप तयार झाला. रामनाथ गोयंका यांच्या नावाने ओळखले जाणारे Ramnath Goenka Excellency in Journalism हे अवॉर्ड भारतीय पत्रकारांसाठी सर्वात प्रतिष्ठित पुरस्कारांपैकी एक आहे. टपरवेअर याचा संशोधक अर्ल टपर यांचे निधन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आजच्याच दिवशी झाले. हिंदी कथाकार, कादंबरीकार, कवी, एकांकिकाकार, नाटककार, पटकथाकार व पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित लेखक भगवती चरण वर्मा यांचे निधन एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आजच्याच दिवशी झाले. मित्रांनो, हे होते आजचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक कळवण्यासाठी आम्हाला तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मग अशाच माहितीपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.